सुवर्ण संधी आहे आणि आनंदाची बातमी आहे. नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये सहर्ष स्वागत करते. अकरा हजाराचं प्रथम बक्षीस मिळालं तर कसं राहील? एकदम छान ना? मग संपूर्ण माहिती घेऊया. जर तुम्हालाही डान्सची आवड असेल तर आपल्या बदलापूरमध्ये पुन्हा एकदा डान्स कॉम्पिटिशनचं ऑर्गनायझेशन करण्यात आलेलं आहे. सॅमफोर्ड एज्युकेशन चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून स्टार पॉवर बदलापूर डान्स कॉम्पिटिशनचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि प्रथम प्राइज असणार आहे ते म्हणजे अकरा हजार. त्याचबरोबर पाच हजाराचं सुद्धा तुम्हाला पारितोषिक आहे. संपूर्ण माहिती आता आपण इथे टीचर्स आहेत, प्रिन्सिपल्स आहेत, त्यांच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्की बघा, तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. नमस्कार मॅम.
नमस्कार.
तर प्रिन्सिपल मॅम आपल्यासोबत आहेत, पूनम मॅम. मॅम, हे डान्स कॉम्पिटिशन बद्दल काय माहिती द्याल?
एक्चुअली ये जो हम लोग कंपटीशन कर रहे हैं, ये फर्स्ट टाइम ऑर्गेनाइज कर रहे हैं हम लोग और ये कंपटीशन ऑर्गेनाइज करने का हमारा मोटिव ये है कि जो बदलापुर में जो डांस का लेवल है, वो हम लोग यहाँ पे एक्सटेंड करना चाहते हैं, बढ़ाना चाहते हैं. एज you know कि यहाँ पर बहुत सारे मीन्स डांस कंपटीशन होते रहते हैं, बट इतने बड़े लेवल पे हम लोग ऑर्गेनाइज कर रहे हैं ताकि जो भी यहाँ पे बदलापुर के लोग हैं, उन लोगों को अपना जो टैलेंट है वो शो करने के लिए मिले. और इसमें हम लोगों ने हर एक एज क्राइटेरिया इन्वॉल्व किया है. लाइक इसमें फाइव टू टेन इयर्स है, then eleven to twenty years है, then twenty one above भी हैं. और इससे पहले I think छोटे बच्चों के लिए ऑर्गेनाइज किया था, बट ये जो है, ये हम लोग ऑल एज क्राइटेरिया को कवर कर रहे हैं.
हे जे कॉम्पिटिशन आहे त्याची डेट वगैरे आपण फिक्स केलेली आहे का?
हो हो फिक्स के लिए. या ये ये जो कंपटीशन हमारा फर्स्ट ऑफ फेब्रुअरी को हो रहा है, ट्वेंटी ट्वेंटी फाइव को. एंड इसके लिए हम लोगों ने काफ़ी टाइम से प्रिपरेशन स्टार्ट की हुई है और टीचर्स हैं हमारे साथ, वो भी हम लोगों का सपोर्ट कर रहे हैं. हमारे टीचर्स हैं, मेंबर्स हैं.
छान,
बहुत हम लोग बहुत एक्साइटेड हैं इस कॉम्पिटिशन्स को लेके.
thank you so much. Age limit काय असणार आहे, पुन्हा एकदा कव्हर करूया.
एज लिमिट है five to ten years and then eleven to twenty years and then twenty one above.
Competition बदलापूरमध्येच होणार आहे.
हो हो बदलापूरमध्ये.
तर ही कॉम्पिटिशन बदलापूरमध्येच होणार आहे. पाच वर्षांपासून जर तुमचे मुलं असतील किंवा मुली असतील पाच वर्षांपासून, तर त्यांच्यासाठी ही कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही पार्टिसिपेट करू शकता. अजून आपण माहिती घेत आहोत, आपल्यासोबत मॅम आहेत. हाय मॅम, प्रियंका मॅम आहेत आपल्यासोबत. मॅम, काय माहिती द्याल, कशा पद्धतीने तयारी होत आहे या कॉम्पिटिशनची?
अ, लहान मुलांना तर खूप आवडतो डान्स, परंतु आम्ही जे बघतोय की फाईव्ह इयर्सच्या अबोव जे आहेत ते पण एक्सायटेड आहेत आणि करतात. ग्रुप डान्स आहे, त्यामध्ये सोलो पण आहेत. आणि त्यानंतर जे अडल्ट्स आहेत, आता अडल्ट्स कसं खूप अ, हिचकिचाहट असते त्यांना, कसं करणार, परंतु आम्हाला जो प्रतिसाद येतोय बदलापूरमधून आणि बदलापूरच्या बाहेरून पण खूप सुंदर प्रतिसाद आहे आणि आम्ही एवढे एक्सायटेड आहोत, खूप एक्सायटेड आहोत, कारण की आमचं स्कूल फर्स्ट टाइम असं बदलापूरमध्ये खूप ग्रँड इव्हेंट आम्ही ऑर्गनाईज करतोय आणि प्रतिसाद आहे. ऑनलाईन ज्यांना वेळ भेटतो ते ऑफलाईन आमच्या स्कूलला व्हिजिट करतात आणि ते इथे येऊन ऑडिशन देतात. आणि ज्यांना म्हणजे पॉसिबल नाही आहे इथे व्हिजिट करून करणं, ते लोक आम्हाला काय करतात, थर्टी सेकंड्स टू फोर्टी सेकंड्सचा स्वतःचा व्हिडिओ किंवा ग्रुप व्हिडिओ, कपल व्हिडिओ असतील ते आम्हाला पाठवतात. मग आम्ही पाहतो त्याला आणि सिलेक्ट केल्यानंतरच मग आम्ही जेव्हा सिलेक्ट करतो तेव्हाच मग ते त्यांचं एंट्री फीस आम्ही घेतो, म्हणजे फॉर्म फिलअप करून.
छान,
सो आम्ही तर एक्सायटेड आहोत आणि बदलापूरमधून पण आणि बाहेरून पण खूप सुंदर प्रतिसाद भेटतोय आणि आणखीनही ऑडिशन्स चालू आहेत. सो मी असं सांगेन की आणखीन खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही डान्सचा लेवल अप करा आणि आमचं स्कूल जे ऑर्गनाईज करते, स्कूलचं तर होईलच ना, पण तुम्हाला जी ऑपॉर्च्युनिटी मिळते, एक सेलिब्रिटी पण येतात आहे आपल्या इथे श्रीरंग म्हणून, सो त्यांच्या पुढे परफॉर्मन्स करणं आहे, एक सेलिब्रिटी फेस किंवा एक मोठं ग्रँड इव्हेंट आपण जेव्हा फेस करतो तेव्हा जी कॉन्फिडन्स लेवल असते, लहान मुलं असू देत, अडल्ट असू देत किंवा एल्डर्स असू देत, सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे की एक स्टेज करेज असणं किंवा एवढी मोठी अपॉर्च्युनिटी भेटणं.
बरोबर,
सो आम्ही ते करतोय. सो आम्हाला पण हेच आहे एक्सायटेड की आणखीन खूप यावेत आणि असंच पुढे जावं मुलांनी.
छान.
Thank you.
Entry fees सुद्धा अगदी कमीत कमी ठेवण्यात आलेली आहे इथे. जर तुम्हीही एक्सायटेड असाल तर आत्ताच आपण डिस्क्रिप्शनमध्ये नंबर मेन्शन करणार आहोत, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. संपूर्ण ऑडिशनची डिटेल आपण मॅडमकडून घेऊया आता. नूतन मॅम आपल्यासोबत आहे. Ma'am, step by step audition शॉर्टकटमध्ये सांगा, बाकीचं जर एखाद्याला इंटरेस्टेड असेल तर ते कॉन्टॅक्ट करून तुम्हाला नक्कीच विचारतील.
नमस्कार. ऑडिशन आत्ता सध्या आमचे एक बा बारा बारा जानेवारीला एक ऑडिशन झालेले आहे. आणखीन ऑडिशनसुद्धा चालूच आहेत. ऑनलाईन पण आपण ऑडिशन देऊ शकता मॅडम आणि ऑफलाईनसुद्धा आपण देऊ शकतो. आणि ऑडिशनमधून जेव्हा सिलेक्शन होईल तेव्हाच मुलांना फी पण पे करायची आहे. आणि मुलांचा खूपच उत्स उत्स्फूर्तपणे सहभागी घेत आहेत आणि त्याच्यामुळे आम्हाला पण तेवढाच उत्साह येतो की आम्ही कार्यक्रम खूपच छान करू असं आम्हाला खात्री वाटते.
खूप छान इथे प्रतिसाद मिळतो आहे मॅडमने सांगितलं. आणि एक छान पॉईंट मलाही आवडला की ऑडिशन झाल्याच्या नंतर जर ऑडिशनमध्ये तुम्ही सिलेक्ट झाला त्याच्यानंतरच तुमच्याकडून फी घेण्यात येणार आहे. म्हणजे कुठली एंट्री फी आपण बोलू शकतो ती तुम्हाला पहिलेच ॲडव्हान्समध्ये पे करायची नाहीये. हा एक प्लस पॉईंट आहे. तर त्याचमुळे जर तुम्हालाही आवड असेल डान्सची तर तुम्हीही पार्टिसिपेट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण नंबर देणार आहोत. बदलापूरकरांना काय संदेश द्याल, काय संदेश द्याल मॅम बदलापूरकरांना किंवा बदलापूरच्या बाहेरही?
मैं मीन्स मैं सबको ये मैसेज देना चाहूँगी कि जो हमारा ये कंपटीशन है, ऑलरेडी यहाँ पर फोर्टी टू फिफ्टी और मीन्स ये कंपटीशन कॉम्पिटिटर्स पार्ट ले चुके हैं. अभी जो भी इनरोलमेंट्स लेना चाहते हैं, वो हम लोगों को कांटेक्ट करें और डेफिनेटली इस जो आपको ये अपॉर्चुनिटी मिल रही है, इसमें पार्टिसिपेट करें.
छान. जजेस बद्दल कोण माहिती देणार मला डिटेलमध्ये? जजेस बद्दल काय बोलाल?
<clears throat> जजेस, जज जे आपले येतात आहे, श्रीरंग सर आहेत, जे की डान्स इंडियाचे डान्स दिवानेचे फायनलिस्ट होते. सो फायनलिस्ट आहेत ते म्हणजे होते, सॉरी, आणि ते येतात ते म्हणजे ही आमच्यासाठी स्वतःमध्ये खूप मोठी गोष्ट आहे की आमचं स्कूल अशी एवढी मोठी कॉम्पिटिशन करते आणि त्यामध्ये सेलिब्रिटीज म्हणून जेव्हा अशी मोठी कोणीतरी व्यक्ती येते ज्यांनी की या या क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव केलेलं आहे त्यांनी.
छान, बरोबर.
आज आपण पाहायला गेलं तर त्यांचं खूप मोठं नाव आहे आणि आपण त्यांना बदलापूर आपल्या बदलापूरमध्ये भरपूर असे प्रोग्राम होतात, ठीक आहे, बट डान्समध्ये एवढा मोठ्या लेवलचा I think आतापर्यंत तरी नाही झाला.
बरोबर,
तो आम्ही ते ऑर्गनाईज करतोय. ॲज अ टीचर्स आम्ही एवढे एक्सायटेड आहोत. आमचे जे किड्स आहेत डान्सिंगचे किंवा आमच्या बाहेरचे पण आहेत जे बदलापूरमधून बाहेर येतात, बाहेर पण येतात, त्यांना सरांना भेटण्याची खूप मोठी एक्साइटमेंट आहे. सगळ्यात विशेष म्हणजे आम्ही तर एक्सायटेड आहोतच, बट ते सुद्धा खूप एक्सायटेड आहेत की म्हणजे एका सेलिब्रिटीला किंवा जे आपले गुरु असतात ज्यांना आपण बघून शिकतोय ते पुढे आहेत आणि त्यांना आपण भेटू शकतोय, एक अपॉर्च्युनिटी त्यांना भेटतीये आणि त्यांच्या पुढे परफॉर्म करणं म्हणजे I think ज्यांना आवडतं डान्सिंगमध्ये ते खूप मोठी गोष्ट असते आणि अपॉर्च्युनिटी खूप मोठी आहे.
छान, बरोबर, खूप छान, छान,
सो सर येतात ही आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे आणि जे काही म्हणजे परफॉर्मन्स करणार आहेत, परफॉर्मर्स आहेत, त्यांच्यासाठी सर म्हणजे खूप एक गुरुच्या ह्याच्याने मोठी गोष्ट आहे त्यांच्यासाठी पण.
मस्त, बरोबर. तर भरपूर असे बेनिफिट सुद्धा आहेत जर तुम्ही या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करणार असाल तर. सगळ्यात महत्त्वाचा बेनिफिट म्हणजे तुम्हाला मोठ्या स्टेज लेवलवरती परफॉर्म करायची संधी मिळणार आहे. जजेसच्या रूपात आपण बघितलं तर एवढे मोठे सेलिब्रिटी गेस्टच आपण त्यांना बोलू शकतो, ते बदलापूरमध्ये येणार आहे आणि त्यांच्यासमोर परफॉर्म करण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे. आणि त्यानंतर अजून एक महत्त्वाचं म्हणजे अकरा हजाराचं पारितोषिक आपण कधीच मिस करू शकत नाही. तर तुम्हीही या पार्टिसिपेट करा. याच्यामध्ये डान्स क्लासेसवाले जे ग्रुप्स वगैरे असतात तेही पार्टिसिपेट करू शकतात की फक्त सिंगल डान्स वगैरे आहेत?
नहीं, यहाँ पे जितने भी डांस क्लासेस हैं या कोई स्कूल है, एनी मतलब कोई भी पार्टिसिपेट कर सकता है यहाँ पे। मीन्स कोई ये नहीं है, बॉन्डिंग नहीं है कि पर्टिकुलर पर्सन पार्टिसिपेट कर सकता है।
बरोबर.
कोई भी डांस क्लासेस यहाँ पे रन कर रहा है, स्कूल स्कूल है, प्री स्कूल्स है, एनी वन।
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण नक्कीच नंबर मेन्शन करणार आहोत, तरी सुद्धा तुम्ही इथे बॅनरवरती बघू शकतात, नंबरही आहे. तर तुम्ही त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून ऑनलाईनही ऑडिशन देऊ शकता. जर तुम्ही बदलापूरच्या बाहेर राहत असाल तर ऑनलाईन ऑडिशनची सुद्धा संधी इथे ठेवलेली आहे. ऑफलाईन ऑडिशन सुद्धा तुम्ही देऊ शकता. संपूर्ण माहितीसाठी या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही एक्सायटेड आहात का तेही सांगा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी भरपूर महत्त्वाच्या आहे. काही चिमुकले आहेत इथे. आता कॉम्पिटिशन म्हटली तर प्रॅक्टिस तर आलीच, तर हे चिमुकले काय बोलतात या अकॅडमीबद्दल, सॉरी या स्कूलबद्दल आपण ते जाणून घेऊया. हाय दिदू, काय नाव तुझं?
अन्विका.
अन्विका. तू डान्स शिकायला येतेस का इथे?
हा.
हा, कसं वाटतं तुला?
छान.
आज कशी झाली प्रॅक्टिस, कशी झाली?
छान झाली.
छान झाली. कितवीला जातेस?
फर्स्ट.
फर्स्टला आहेस. कोणत्या शाळेत आहेस?
पोद्दार.
पोदारमध्ये. छान. तर इथे डान्स कॉम्पिटिशनची जोरदार अशी तयारी झालेली आहे. जर चिमुकले आपण बघितले त्यांनी तयारीला सुरुवात केलेली आहे. मग तुम्ही पण या, काही बोलणार?
हा, काय असणार आहे सर्टिफिकेट ट्रॉफी?
हे प्रथम पारितोषिक पण झालं. त्यानंतर सेकंड आहे ते फाय थाउजंडचं आहे.
बरोबर.
त्यानंतर जे कोणी पण पार्टिसिपेशन करणार आहेत त्याच्यामध्ये, सो आम्ही त्यांना पार्टिसिपेशनचं सर्टिफिकेट पण आम्ही देणार आहे त्यांना.
हा.
सॉरी, एक्चुअली कैसा है, जो इसमें ग्रुप है उसके लिए इलेवन थाउजेंड है एंड इसमें जो सोलो पार्टिसिपेंट्स है उनके लिए फाइव थाउजेंड है फर्स्ट विनर, एंड जो सेकंड विनर है उनके लिए ट्रॉफी है, मेडल्स है, ट्रॉफी एंड सर्टिफिकेट है, वो भी पर सर का साइन रहेगा, ऑटोग्राफ वो रहेगा, उस पर सर का साइन रहेगा.
हम्म. हा, बरोबर. ओके. सर हाँ बाय,
ये सब जितने भी पार्टिसिपेंट रहेंगे उनको सर का सर्टिफिकेट मिलेगा साइन किया हुआ.
सर्टिफिकेट तो मिलेगा सर.
हाँ, सबको.
खूप छान, सगळ्यांना सर्टिफिकेट्स तर मिळणारच आहे आणि ते सुद्धा सरांची साईन केलेले सर्टिफिकेट्स आहे. तर मग तुम्ही पण या आणि लवकरात लवकर एंट्रीज करा. त्याचबरोबर जर हा जो प्रोग्राम आहे स्पॉन्सर्स, जर कोणी कोणाला स्पॉन्सर करायचं असेल तर तुम्ही त्यासाठी सुद्धा या नंबरवरती संपर्क करू शकता. कार्यक्रम खूप मोठा होणार आहे, ऑलरेडी भरपूर असे स्पॉन्सर्स आहे, परंतु हा कार्यक्रम एवढा मोठ्या लेवलचा प्रोग्राम आहे की तुम्ही जर इंटरेस्टेड असाल स्पॉन्सरशिप करण्यासाठी तर तुम्ही नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. अजून काय माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तर ऑलरेडी आपण सर्व माहिती दिलेली आहे. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नाली सर, काय बोलायचं अजून? नाही? मग पारितोषिक आहे, बक्षिसं आहेत, कॅश रक्कमही दिसते आपल्याला इथे छान आणि सर्टिफिकेट्स आहे. मग आत्ताच या आणि तुमची एंट्री बुक करा. बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद.